स्वर्गीय नितीन व्यायामशाळा कला क्रीडा व सांस्कृतिक युवक मंडळाच्या वतीनं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त गुरुवार रोजी राज्यस्तरीय निमंत्रिताच्या स्वर्गीय नितीन लहाने स्मृती चषक लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचे पारितोषिक वितरण प्रसिद्ध लावणी फेम गौतमी पाटील यांच्या हस्ते वितरण करण्यात आले असून यावेळी माजी आमदार हरिभाऊ लहाने तथा संदीप लहाने यांनी गौतमी पाटील यांचा सेलू शहरात कार्यक्रमाला आल्यामुळे भव्य सत्कार केला. या व्यासपीठावर माजी आमदार हरिभाऊ काका लहाने, डॉक्टर संजय रोडगे, मिलिंद सावंत, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, श्रीकांत विटेकर, पवन आडळकर, रणजीपटू संदीप लहाने, अविनाश शेरे, अभय लहाने, बाबा काटकर, रघुनाथ बागल, मनुषा मनीषा कदम आदी मान्यवर उपस्थित होते. आज संपन्न झालेल्या सामन्याचे प्रथम पारितोषिक दोन लाख रुपये रोख रक्कम आणि फिरते चषक संभाजीनगर येथील टीमने पटकावले, तर दुसरे पारितोषिक एक लाख रुपये रोख आणि कप देखील संभाजीनगर येथील यंग इलेव्हन या टीमने पटकावले. स्पर्धे स्पर्धेदरम्यान क्रिकेटचा सामना पाहण्यासाठी आलेल्या प्रेक्षकांसाठी प्रश्न मंजुषेच्या माध्यमातून सायकलचे बक्षीस देण्यात आले आणि ही स्पर्धा यशस्वीतेसाठी स्वर्गीय नितीन कला क्रीडा व्यायाम मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी लावणी फेम आणि क्रिकेट पाहण्यासाठी प्रेक्षकांची मोठी गर्दी केली होती.
नमस्कार, कसे आहेत सेलूकर? श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. क्रिकेट पाहून छान वाटलं का? अरे नाही, बरं मला पाहून कसं वाटलं? हो, तरतरीत आले असणार आता तुम्हाला. खरंच तुमचं सर्वांचं मनापासून आभार. स्वर्गीय नितीन चषक स्पर्धा अध्यक्ष हरिभाऊ काका लहाने आणि संदीप भैया लहाने, मी यांचं मनापासून आभार मानते की तुम्ही मला इथं कार्यक्रमाला बोलवलं, जो मान सन्मान दिला, मी खरंच तुमचं मनापासून आभार मानते. मला क्रिकेट खूप आवडतं आणि मी आज इथं क्रिकेट स्पर्धेला मला बोलवलं म्हणून मी खरंच खरंच सर्वांचं मनापासून आभार मानते आणि तुमचंही मनापासून तुमचं सर्वांचं धन्यवाद. Thank you, thank you.
आम्ही टुर्नामेंट घेत असताना आज या पंचवीस या वर्षी एक सिने कलाकार महाराष्ट्राची लावणी सम्राज्ञी <clears throat> गौतमी पाटील ह्या येऊन आम्हाला खरोखर त्यांनी आम्हा आमच्या टीम आमच्या मंडळाला त्यांनी भेट दिली, त्यांनी बक्षीस समारंभ केला. यामध्येच आमचं आम्हाला पंचवीस वर्ष फळ मिळालं असं म्हणायला हरकत नाही.
खरं म्हणजे स्पर्धा घेणं सोपी नाही आहे. सर्व जनतेच्या आशीर्वादानं आमच्या येथील प्रेक्षक वर्ग, आम्हाला मदत करणारे माझे सर्व सहकारी यांच्यामुळेच ही स्पर्धा आम्ही सातत्याने घेत आलेलो आहोत. आणि खरोखरच स्पर्धा घेत असताना पंचवीस वर्ष कधी गेले हे कळत नाही, समजलं नाही आहे. एवढा उत्साह पंचवीस वर्ष सातत्यानं ठेवला. आपण सर्वांनीच आम्हाला आम्हाला प्रसिद्धीमध्ये आणलं, आपल्याला सर्वांचं सहकार्य आम्हाला लाभलं. भविष्यामध्ये सुद्धा ही टुर्नामेंट सारखी चालू राहावी. जनतेला वाटत असेल की आता ही पंचवीस वर्ष संपलं तर टुर्नामेंट बंद होईल, पण ही टुर्नामेंट मी जरी आज <clears throat> वयाने मोठा झाला तरी लहान वाटलो तरी माझा मुलगा संदीप हा आता सक्षम झालेला आहे हे टुर्नामेंट घेण्यासाठी. आणि मी एक वडील रूपी आशीर्वादाच्या रूपाने त्या पाठीमागे सतत राहील. माझे सहकारी सुद्धा पाठी त्या पाठीमागे उभा राहतील आणि ही स्पर्धा आम्ही परत पुढच्या वर्षी भरू. खेळाडू कसं आहे, त्यांना त्यांचं बिझी शेड्यूल आहे. एखादी तारीख घ्यावं त्याला इथं येणं शक्य होत नाही. म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत. त्यांचं असं म म्हणणं असतं की बा आम्हाला लगेच आम्हाला परत जायचं आहे, मग तिथं हेलिकॉप्टरची सोय करा, जवळपास विमानतळ असेल तर तिथून आणा नाही. आपण त्यांचा वेळ त्यावेळेस भेटत नाही. पण पुढच्या वर्षी निश्चितपणे आपण खेळाडू आणू असं मला या ठिकाणी सांगावं लागेल. सोळा संघालाच निमंत्रित देतो, फक्त लिमिटेड संघालाच बोलवतो, निमंत्रित संघाला बोलवतो. त्यांच्याकडून आपण कुठली एंट्री फीस घेत नाही वगैरे, हे सगळं तुम्हाला कल्पना आहे. पण सोळा संघ निवडताना ह्या वर्षी मात्र मुंबई, तुमचं अहमदनगर, यवतमाळ, पुणे असे अनेक संघांनी सहभाग घेतला. आणि ही स्पर्धा मला अभिमानानं सांगावीशी वाटते की ही राज्य पातळीपर्यंतची नाही आहे, ही आता नॅशनल पातळीवर गेलेली आहे. कारण नॅशनलचे खेळाडू, मग दिल्लीचा रणजी असेल, काश्मीरचा रणजी प्लेअर असेल, हे सर्व खेळाडू आमच्याकडे खेळतात. म्हणजे याचा अर्थ आता आमची स्पर्धा नॅशनल लेवलला गेलेली आहे.